त्या वड्याला आग लागली, राखेल टाकून निजवली, त्याच्यामुळं साहेब डायरेक्ट तुमच्याकडे आल्यात. ओके. आणि कोणाकोणाच्या पप्पाचं लग्न झालेलं आहे? साहेब लय कडक आहे, तेरा जिल्ह्यात कुणाला घाबरत नाही, फक्त बायकोला घाबरत. सगळ्यांनी अभ्यास करायचा. ओके. रोज सकाळी उठायचा, ब्रश करायचा, मम्मी पप्पाला त्रास द्यायचा नाही. कोण कोण अभ्यास करत नाही नावं सांगा बरं बदलून.
मी करतो. मी करतो.
हा बस बेटा.
आज आपल्या शाळेमध्ये अं, ज्यांना बहुरूपी म्हणतो आपण आणि आपल्या भागामध्ये ते हा जो वेश आहे तो रायरंगचा वेश आहे. नेमके हे बहुरूपी गावागावामध्ये फिरतात, ते कधीपासून फिरतात काय आपल्याला माहिती असलं पाहिजे, आहे का नाही? आता या ठिकाणी साहेब आलेले, आपण साहेबांना विचारू की अं, हे जे तुम्ही अं, बहुरूप्याचं काम करता किंवा हे जे रायरंगचा वेश घातलेला आहे हे कधीपासून करताय तुम्ही साधारण?
तर हे आमचे पूर्वज करत होते. आता पूर्वजाच्या म्हणल्याच्या नंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना, राजमाता जिजाऊंना, हा परत आपण सगळ्यांना ओळखतो, तानाजी मालुसरे. हम्म आपण पिक्चर बघतो, इतिहास घडवला, पिक्चर बघतो, पण बहिर्जी नायकांना कोण ओळखतं का? एक प्रश्न. हम्म तसे आम्ही बहिर्जी,
बहिर्जी नाईक कोण होते? बहिर्जी नाईक माहिती का तुम्हाला?
आम्ही बहिर्जी नाईक. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सूत्रकार ते बहिर्जी. आलं का लक्षात? सूत्रकार म्हणजे कोण? माहिती देणारा माणूस.
पहा आता ते त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी नाईक होते, ते गुप्तहेर खातं त्यांच्याकडे होतं.
म्हणजे सूत्रकार झालं ना.
हो
संस्कृत नाही करायची
हा, गुप्तहेर खातं त्यांच्याकडे होतं. मग ते काय करायचे? गुप्तपणे माहिती काढायचे. आणि जर बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांचा माणूस आलाय असं म्हणून माहिती काढायला गेल्या मिळाली असती का?
नाही.
तर ते वेगवेगळ्या प्रकारची काय करायचे?
वेशभूषा, वेशभूषा, वेशभूषा.
वेशभूषा करायची. आणि मग त्यांचीच परंपरा या ठिकाणी हे साहेब चालवतात. साहेब, आमच्या मुलांसाठी तुम्ही ज्या पद्धतीनं मनोरंजन करता तर ते मनोरंजनात्मक त्यांच्याशी जरा तुम्ही आता थोडासा संवाद साधावा.
ते काल काय झालं होतं, ते पूल पडला ना, हा माहिती आहे ना? मी हाताने बंद केला, खेकडे चावण्याहून माघारी आलो पळून, आणि त्या वड्याला आग लागली होती काल. हात वरती करा, ज्याच्या पप्पाचं लग्न झालं त्याने हात वरती. आणि ते बोलिवलं नाही काय नाही साहेबांना, का म्हणून नाही बोलिवलं तुम्ही? आणि ते हुंड्यातले पैसे काय केले?
हुंड्यातले पैसे काय केले? साहेबांना दिले नाही, काय नाही. हा, अभ्यास करायचा, घाबरायचं नाही, सरांना ताण द्यायचा नाही, मॅडमला ताण द्यायचा नाही, ओके? नाही तर साहेब डायरेक्ट कानामध्ये उडी मारतात. हा, साहेब लय कडक आहे. तेरा जिल्ह्यात कोणाला घाबरत नाही, फक्त बायकोला घाबरतात. हे बघ, पिस्तूल संघ पण गोळ्या घरी राहिल्यात, त्याच्यामुळे दम देता येत नाही. जास्त दिला पोरं घाबरतील सर.
हा, आणि ते तुम्ही अं, जुने जे यायचे बहुरूपी यायचे बघा, ते पोरं बांधा खांबाला असं काहीतरी ते डायलॉग होता, तसं काय तुम्हाला त्यातलं येतं का एखादा डायलॉग काय?
येतो मला.
हो, ते ते एखादा घ्या बरं.
आता या ह्यो डायलॉग आहे ना तो वयोवृद्ध माणसं पुढं किंवा महिलांपुढं असा जमतो, कारण जसं कॅरेक्टर आहे तसं आम्हाला.
हा हा नाही असू द्या, नाही नाही, ठीक आहे, पण ते मुलांना पण थोडंसं ते असं असं असतं बाबा असं घरी.
की पोरं बांधा खांबाला लग्नाला चला आणि याला येतं की
पोरं बांधा खांबाला, कुत्रे का काकाला अन लग्नाला चला,
ह्या तुमच्या पुढल्या समोर बसलेलं त्याला येतं ना सगळं.
चला काकू चला लग्नाला चला, रविवारचं लग्न, आयतवारची हळद आणि तुम्ही सोमवारी यायचं. लग्न तेवढं डेंजर आहे.
आणखीतलं सगळं येतं, आणखीतलं आणखीतलं म्हणायला लावा की.
ओसावर मंडप आणि वड्यामध्ये जेवण. अनिकेत कोण आहे? उभा राहा, उभा राहा, बोल पटापटा चल. साहेब कसे बोलतात तसं बोल.
विसरलो आता, विसरलो
नाही विसरलं, येतंय.
विसरले
पिस्तूल संघ पण गोळ्या घरी आहे बरं का. हा, लवकर सांग.
विसरलो आता.
नाही नाही आता सांग. तो नाव सांग अनिकेत पूर्ण.
अनिकेत
सरोदे.
हं, येतंय का तुला?
विसरलो आता.
बरं, तुला येतंय का रे? ए पियुष, साहेबांसमोर म्हणून दाखव चल.
म्हणजे परंपरा आहे कुठं, परंपरा आहे,
हा, लक्षात ठेवतात मुलं आहे.
चला काकू चला लग्नाला चला, लग्नाच्या हवा बँड बदला कुत्र्याच्या पोरीला
परंपरा आहे. हम्म कुत्रे बांधा खांबाला,
कुत्र बांधा खांबाला,
खांब घ्या बदलाला आणि चला लवकर लग्नाला.
खांब्या बदलाला चला लवकर, खांब्या बगलाला चला लवकर लग्नाला.
बगलाला बगलाला. हम्म लग्न कुणाचं आहे? लग्न आहे माझ्या सासऱ्याचं.
ठीक आहे,
बुट सॉक्स, शाळेचा गणवेश व्यवस्थित यायचं शाळेत. सगळ्यांनी दात घासायचे व्यवस्थित, तोंड धुवायचा, सकाळ सकाळी उठायचा, नाश्ता करायचा, लगेच शाळेत यायचं. हो, शनिवारी सकाळून यायचं, नाही शनिवारी दुपारून यायचं, रविवारी सकाळून यायचं. म्हणजे दोन दिवस शाळा चालू असते, मेन अभ्यास दोन दिवसच असतो.
<laughs>
चला सर.
चालतंय, ओके या.